शेवटच्या श्वासापर्यंत असतात हे. आणि म्हणून एवढं मित्रत्वाचं नातं जगात कोणाचं नाही. आणि तेव्हा जीव जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा शरीर रडतं, शरीर सोडत नसतं जीवाला. जीवा जाऊ नको, जीवा जाऊ नको. आपण म्हणतो बराच वेळ झाला हो, प्राण जात नाही, ते दोघांचं चाललेलं असतं. जाऊ नको, जाऊ नको जीवा. सत्तर वर्षे ज्या घरात राहिलो, तू गेल्याबरोबर मला माझा परिवार सात तास नाही ठेवायचा. माझं खोटं असेल तर तुम्ही मरून पहा. काढा काढा म्हणते यासी झाला भूमिभार, काढा काढा म्हणते यासी झाला भूमिभार, काढा काढा म्हणते यासी स्वजन स्वगोत्र सारे करीती विचार,
काढा काढा म्हणती यासी झाला भूमी भार, काढा काढा म्हणती यासी झाला भूमी भार,
हा नामदेव आगाव, नावाप्रमाणे आगाव आहे थोडा. बरोबर तिकडची चाल इकडे वेल्डिंग केली त्यानं दादा चौगुल्याची. चांगुणाच्या वाड्या गेला जी. जमलं ना थोडस, ठीक आहे ठीक आहे, पण गोड वाटलं लोकांना. विठ्ठल. स्वजन स्वगोत्र सारे करीती विचार, काढा काढा म्हणते यासी झाला भूमिभार. आणि म्हणून सोडत नाही शरीर जीवा. जीव म्हणत शरीरा, अरे मला काही संबंध नसताना याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या दोघाची, आपल्या काळाचं पांढरं वाटवत चौकोनी डोळ्यात तेल घालून संसार केला. हे तुझा बाप भोगल का? केल्या कर्माचे संचिते पडेल तैसे भोगीन. एवढे बोलून जीवानं काया तेजून केले गमन. ही जी वढाताण चालते याला विश्लेषण म्हणतात. ताटातुटीचं पहिलं चारही दुःख मरायच्या वेळेला एकत्रित येतात. मला सांगताना थोडा उशीर लागतो, ते इतके लवकर येतात. टाकल्या टाकल्या अनुतापाचं मग पश्चाताप होतो, आता हे सगळे सोडून जाणार, ते मोहजन्य. जीव जातो आणि शरीर धरू धरू ठेवतं, ते विश्लेषण, आणि त्याला सामोरचं सगळे दिसतं. आपण त्याला टकरी लागली म्हणतो, ते पाय गार पडलेले असतात, फक्त छातीत थोडीशी उष्णता आणि कंठामध्ये प्राण, त्याला कंठगत प्राण म्हणतात. पापण्या ओल्या झालेल्या असतात. ही शेवटची अवस्था आहे. आता काही एक दोन मिनिटाचा पाहुणा असतो आणि ते सारखं वर बघतंय, पापणी हलवत नाही, तेव्हा त्याला ते वरचं सगळे दिसतं. अकराळ विक्राळ काळे कुट्ट निर्दय निष्ठुर निगरगट्ट, ते आपणात बांधून घट्ट फरफरा ओढते. यमदूत फक्त दोघाला दिसतात, एकतर गावातल्या कुत्र्यांना दिसतात अथवा ज्याच्यासाठी आले त्याला दिसतात. ते स्वर्गारोहण प्रसंग वाचा. धर्मराजासोबत कुत्रं गेलं स्वर्गाला, तिथून पुण्य संपल्यानं वापस आलं, पण यमदूत बघून आलं यमपुरीपासून. म्हणून ज्या दिवशी यमदूत गावात येतात त्या दिवशी कुत्रे भुंकत नाही, सगळे कुत्रे विव्हळतात. त्याच्या मागची कारणं शोधा. लहान पिल्यापासून म्हाताऱ्या कुत्र्यांपर्यंत वर तोंड करून ओ करतात ना, त्याला विव्हळणे म्हणतो आपण. याचं कारण आहे, एखादा भित्रा माणूस संडासमध्ये गेला आणि जर झुरळ बघितलं तरी झुरळ म्हणत नाही, झुजू झुजू करत दार तोडून बाहेर येण्याचा प्रयत्न. तसं भीतीपोटी त्यांची बोबडी वळते. यमदूत त्यांना दिसतात, पण भयानक असल्यामुळे भुंकता येत नाही, बोबडी वळते, म्हणून ते सगळे कुत्रे ओ, हे त्याच्या मागचं कारण आहे. भुंकताच येत नाही, ओ करतात. आणि मग त्या दिवशी म्हाताऱ्या माणसांची चर्चा ऐका. एक ऐंशीचं म्हातारं दुसऱ्या म्हाताऱ्याजवळ काठी टेकत जातं. नाना काय आबा, कुत्री रडायला लागली गावात, जास्त आजारी कोण आहे हे दोघं सोडून. समजायचं यमदूत आलेले आहे. गावातल्या कुत्र्यांना दिसतात अथवा ज्याच्या करता आले त्याला दिसतात. त्याला म्हणतात आगामी दुःख. आगामी, विश्लेषण, मोह आणि अनुताप या चार प्रकारचं दुःख मरायच्या वेळी एक एक रोमाच्या ठाई. सहस्त्र विंचवाची वेदना पाही बोलता नाही काही, बैसली नवही द्वारे, हे मरणाच्या वेळीचं दुःख आहे. मग त्यावेळेला भजन करायचं सुचत नाही, म्हणून जन्मभर करायचं आहे. म्हणून महाराज म्हणतात त्यासाठी केला, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. मोबाईल चालू आहे. शेवटचा दिस गोड व्हावा याजसाठी केला होता अट्टाहास. ठीक आहे, कशासाठी काय केलं? अहो पण अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, हो तुका म्हणे सुखा पार नाही. अरे पण ते एवढं सोपं आहे का? जर परीक्षेमध्ये तीन तासाची वेळ असेल तर वर्षभर अभ्यास करण्याची गरज काय? आदल्या दिवशी सहा तास पुस्तक वाचलं तर भागत नाही का? नाही का? त्याच्यातही प्रकार असतात ना. काही विद्यार्थी शंभर पैकी नव्याण्णव मिळाले तर रोगोर प्यायला धावतात.
बाप म्हणतो अरे का रे, का आत्महत्या, रोगर कशा करता? बस मरायचं पप्पा. काय झालं, नापास झाला? नाही, एक मार्क म्हणजे शंभर पैकी नव्याण्णव मिळाले. अरे नव्याण्णव मिळाले तर रोगर घेतो. बाबा पागल झालो वर्षभर, हा? डोक्याखाली पुस्तक असायचं, उठलो की पुस्तक, उठलो की पुस्तक, कधी टीव्ही बघितला नाही वर्षात, तरी माझा एक गुण का गेला? अरे ते तर शंभर पैकी तेहतीस मिळाले, त्याचा बाप न तो परवापासून पेढे वाटतात रे गावात. ते वाटलेच पाहिजे पप्पा, का त्यानं हातात पुस्तकच घेतलं नाही, त्याला तेहतीस खूप झाले. म्हणून काही विद्यार्थी सूचनाच वाचतात, सात पैकी पाच सोडवा, त्याच्यात आपल्या लायकीचा कोणता अबकड एखादा पोट विभाग सोडून अर्ध्या तासात घरी, त्याची मम्मी अख्ख्या गावात सांगते, बाकीचे बसतात तीन तीन तास लिहत, माझा बाळू दीड अर्ध्या तासात पेपर सोडवून येतो, तुला काय माहिती काय दिवा लावला बाळू. पण एक अभ्यास केलेला विद्यार्थी सूचना वाचत नाही, भरा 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 उत्तर लिहितो. वेळ शिल्लक राहिली म्हणजे शांत डोक्यानं सूचना वाचतो आणि मग त्याला धक्का बसतो की काय करू, परीक्षकांनी सात पैकी पाच सोडवा म्हणून सूचना दिली होती, मी सातही उत्तरं लिहिली. मग तो उत्तर पत्रिकेमध्ये परीक्षकाकरता सूचना लिहितो की वरील सूचना न वाचल्यामुळे मी सात पैकी सातही उत्तरं लिहिलेली आहे, तरी वरील सात पैकी कोणतेही पाच तपासा. याला अभ्यास म्हणतात. ज्यानं असा वर्षभर अभ्यास केलेला आहे त्याचा तीन तासाचा पेपर व्यवस्थित सुटत असतो. म्हणजे तीन तासाचा पेपर व्यवस्थित सोडवण्यासाठी वर्षभर अभ्यासाची गरज आहे. तसंच शेवटच्या दिवशी मुखाला नाम येण्यासाठी जन्मभर घेण्याची गरज आहे. आणि महाराज म्हणतात मी घेतलंय, यासाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता
यासाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता
शेवटचा दिवस गोड व्हावा,
शेवटचा दिवस गोड व्हावा, दिवस गोड व्हावा.
यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता या दोन प्रश्नाची उत्तर झाली, कशासाठी काय केलं, या दोन प्रश्नाची उत्तर म्हणजे पहिलं चरण आहे. काय केलं, केला होता अट्टहास, कशासाठी, शेवटचा दिवस गोड व्हावा. तिसरा प्रश्न आहे महाराज, काय सध्याच काय?
हाताने शिल्पीने पावलो विसावा, हाताने शिल्पीने पावलो विसावा.
हाताने शिंपीने पावलो विसावा, हाताने शिंपीने
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो.
खुंटलिया धावा
हवा
खुंटलिया हवा तृष्णेची,
हवा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा.
कशासाठी काय केलं हे कळालं. मग सध्याच काय? आता निश्चिंतने पावलो विसावा, खुंटलिया हवा तृष्णेची या. इथे आता जो शब्द आहे हा वर्तमान कालवाचक घ्यायचा. आता बऱ्याच ठिकाणी येत असला तरी आताचे अनेक अर्थ असतात. कुठे आता युगवाचक आहे, कुठे वर्तमान कालवाचक आहे, तर कुठे भविष्य काळाचा निर्देशक आहे. आता शब्दाची योजना एक विषय संपतो दुसरा सुरू करावा लागतो, त्या ठिकाणी आता शब्द येत असतो. आत्ता शब्द आला की समजायचं एक विषय संपला आणि दुसरा प्रारंभ करायचा. लग्नात पावर या सगळे मान्यवर नमस्कार. लग्नामध्ये मुलीचे मामा आले, मुलाचे मामा आले, पाहुणे रावळे आले, बारा बेचाळीस झाले. आता मंगलाष्टकला काय हरकत आहे? आता तिथे येतो. इथे पहा, सगळे टाळकरी महाराज आले, गायनाचार्य आले, आजचे कीर्तनकार आले, श्रवण करणारे श्रोते आले, आणि मग पावणे अकरा झाले. आता भजन सुरू करायला काय हरकत आहे? एक विषय पूर्ण होतो दुसऱ्याचा प्रारंभ करावा लागतो. आता त्या ठिकाणी येत असतो. हे नसल पटत तर ज्ञानेश्वरी उघडा. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी गेले, येथे माझे जी उरले पाईकपण. म्हणजे इथे ज्ञानेश्वरी संपली आणि माऊलीला पसायदान सुरू करावं लागलं. मग आलं तुमच्या लक्षात? आता विश्वात्मके देवे, इथे शब्द आता आला. ज्ञानेश्वरीचा पूर्णविराम आणि पसायदानाचा प्रारंभ. म्हणून एक विषय पूर्ण होतो दुसरा सुरू करावा लागतो, तिथे आता येत असतो. आता आता निश्चिंतीने, इथे जो आता आला हा वर्तमान कालवाचक घ्यायचा. कधी कधी आता युग वाचक आहे. एक गावे आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता. आता म्हणजे या युगात, कारण हे नामचिंतनाचं युग आहे. सीझन माहिती आहे तुम्हाला? सीझन हाडाचा शेतकरी असेल त्याला चांगलं कळतं. सीझन पुस्तकं वाचून शिकलेल्या शेतकऱ्याचा दृष्टांत नाही, हाडाचा पाहिजे. हा हा बस. का कुणबी शब्द म्हणजे हा त्याच्या व्यवसायावरून जन्माला आलेला आहे. कुणबी, कोलाटी हे सगळे शब्दाचे जन्म पहा तुम्ही. जसा राम जन्म, कृष्ण जन्म असतो ना, तसा शब्द जन्म असतो. हा, कुणबी शब्द याच्यात दोन, एक कुळव आणि एक बी आहे, यातून झाला कुणबी. कोलाटीमध्ये कोल आणि लाठी आहे. कोल म्हणजे फिरवणे, लाठी. लाठी फिरवण्यात जो समाज तरबेज आहे त्याला म्हणतात कोलाटी. तसं कुळव आणि बी. कुळव म्हणजे शेतीची मशागत करण्याचं साधन, कुबोटा नाही. कुबोटा आता नाही. कुळव, कुळव, हा कुळव. कुळवाच्या द्वारा शेतीची मशागत करणे उन्हाळभर आणि पाऊस पडल्यावर वापसा साधला की त्याच्यात बी पेरणे, हे एवढाच उद्योग ज्याला जन्मभर माहिती आहे तो कुळव आणि बी पासून झाला कुणबी. तो बाणाचा न कधी घुसला कमळाच्या अळीमध्ये हे कळते नाही, होत असते असं. हा दो प्रहरची जशी दुपार झाली तसं होत असतं. हा ते कुठून वाढला तुम्ही बरोबर. हाडाचा शेतकरी पाहिजे, पुस्तकं वाचून शिकलेला शेतकरी नाही. नाही तर बटाट्याच्या शेतामध्ये पाणी भरत होता शेतकरी, बरं का नागरे साहेब, तिकडची गोष्ट, तिकडची म्हणजे ज्या भागाला नाव नाही तिकडची, कमरे एवढाली झाड बटाट्याची. शेतकरी होता पंचावन्न साठ वर्षाचा, अशिक्षित होता, पण चिखल लागलेला. तिकडे जुन्नर तालुक्यामध्ये बटाट्याची पिकं जास्त आहेत. आणि त्याच्यात उभा होता, चिखल लागलेला. तिथं बटाट्याची पाहणी करणारे साहेब आले मुंबईहून. आता साहेबांचा थाट होता, एसीची गाडी, एक गाडी मागे एक पुढे, ते वॉटर बॅगवाला एक छत्री घेऊन फाईल धरणार, एक पुढं पडतंय. बांधावर दहा वीस लोक येऊन उभे राहिले आणि ते पाणी भरत होतं साठ वर्षाचं, फाटकी बंडी. साहेबांनी विचारलं, कोणाचं शेत आहे? माझंच आहे साहेब. आपलं नाव? रामाजी गोमाजी कापसे. लिहिलं ते एक लिहिणार असतंच. वय किती आहे तुमचं? साठ आहे साहेब.
पण साहेब तुम्ही वय विचारता, नाव विचारता, आपला परिचय? मी बटाट्याची पाहणी करणारा साहेब आहे, मुंबईहून आलो. धन्यवाद साहेब. कापसे बोला साहेब, हे बटाटेच आहेत ना? सांगा आता भारत कुठं जाईल? शेतकरी बटाट्यात उभा आहे, बटाट्याची पाहणी करणारा साहेब म्हणतो हे बटाटेच आहेत का? तुमच्या डोक्यात काय बटाटेच भरले का साहेब? मी बटाट्यात उभा आहे. बटाट्यात उभा आहे? अरे मग कमरे एवढाले झाडं झाले तरी अजून बटाटे का नाही लागले? वा रे साहेब, अरे बटाटे मातीत लागतात साहेब. माझा जन्म मातीत गेला म्हणून मात मातीतलं कळतं मला. तू मातीत गेला तरी तुला नाही कळायचं. म्हणून मी सांगतो, नागपंचमीचा दिवस आहे, हाडाचा शेतकरी आहे आणि एक सेठजी आले, एक क्विंटल गहू तुम्हाला सप्रेम भेट, याला लागणारं खत वगैरे देतो, फक्त विनंती आहे आज गहू पेरा. नागपंचमीला श्रावणात कुठं गहू पेरतात का शेठजी? तुम्ही पेरला का कधी? म्हणला नाही, आम्ही विकला. मग तुमच्या पिढ्या विकताना गेल्या, आमच्या पिकवताना मेल्या. वापस न्या, दिवाळी होऊ द्या आणि मग डबल भावात विकत घेऊन पेरील का? आता सीझन नाही. हे जसं तसं कृतयुग ध्यानाचं सीझन, त्रेतायुग यज्ञाचं सीझन, द्वापारयुग परिचर्येचं सीझन आणि कलियुग हे हरिनामाचं सीझन. म्हणून आता शब्द हा युगवाचक. आणि का पे काम नाही आता.
आणि कापे काम नाही आता.
आता
एक काम आम्ही विठोबाचे नाम, एक काम आम्ही विठोबाचे नाम, एक काम आम्ही विठोबाचे नाम, एक काम आम्ही विठोबाचे नाम. आणि कापे काम नाही, आणि कापे काम नाही, आणि कापे काम नाही आता. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर. नाही आता आणि कापे काम नाही आता, आणि कापे काम नाही आता. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून या वाटा
आणि कापे काम नाही आता. तुम्ही आमचा आता डावलला आणि आतासाठी तेवढा आटापिटा केला. एक गावे आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता, म्हणजे या युगात, म्हणून हा आता युगवाचक घ्यायचा. कधी भविष्य काळाचा निर्देशक असतो. अरे मागे किती वाईट वागला देणं सोडून इथून पुढे चांगलं वागण्याचा प्रयत्न कर, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. हा आता भविष्याचा निर्देशक, पण या अभंगातला आता वर्तमान कालवाचक. सध्याच काय, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया हवा तृष्णेचिया, हे एकात एक गुंतलेले शब्द आहेत. निश्चिंत झालो म्हणतात महाराज, त्याच्यामुळे विश्रांती मिळाली. विश्रांती कशामुळे? निश्चिंत झाल्यामुळे. आणि निश्चिंत कशामुळे? तृष्णेची हाव खुंटल्यामुळे. तृष्णेची हाव खुंटल्याशिवाय निश्चिंत नाही आणि निश्चिंत झाल्याशिवाय विश्रांती नाही. मग एक रोडच्या काठाला दिवसभर काम करतं आणि तिथे तीन दगडाची चूल मांडून त्याची बायकोन त्याचे दोन लेकरन तो बाजरीच्या भाकरी भाजलेले वांगेन त्याच्यासोबत खाऊन दोन दोन तांबे पाणी पिऊन रात्री झोपलं का सकाळचे नऊ वाजले तरी त्याला जाग येत नाही. हे निश्चिंत आहे. आणि एक यशीच्या रूम मध्ये झोपेच्या गोळ्या खाऊनही दचकू दचकू उठतं, हे निश्चिंत नाही. लक्षात आलं ना? म्हणून विश्रांती केव्हा? निश्चिंत होईल तेव्हा. आणि निश्चिंत केव्हा? तृष्णेची हाव खुंटल तेव्हा. म्हणून हे याच्यासाठी व्याकरणाची गरज आहे, काही ठोकून चालत नाही. आता एकात एक गुंतले शब्द आहे. आता जाधव साहेब आलेले आहे. या या, वा वा. आता एकदा सांप्रत हा हो बरोबर करतो मी, बरोबर करतो. ते आमच्या जाधव साहेबांना माहिती आहे बाबा काटकसर करत नाही म्हणून टाइम वाढवत नाही. हा, हे महत्व ते महत्वाचं आहे. बरोबर करू आपण सगळ्या. आता ते साहेबांचं प्रेमच माझ्यावर होतं. कोणत्याही कार्यामध्ये काही ढोक महाराज, ढोक महाराजांना बोलवा, ढोक महाराज कितीतरी मोठे मोठे कार्यक्रम छोटे असो काही असो की साहेब म्हणायचे ढोक बाबाला बोलवा. अजूनही मोठा कार्यक्रम करायचा त्यांचा मानस होता, पुढे तब्येत ढासळली, ते गेले. मला ते दाजीचा फोन आला, दोन्ही मुलांचाही फोन आला. म्हटलं परिस्थिती येण्यासारखी नाही, पण साहेबांसाठी, नाहीतर रामायण लोणीला चालू आहे साहेब. लोणी म्हणजे उदगीरच्या जवळ आहे. बरोबर आलो दोनशे पासष्ट किलोमीटर आणि तेवढंच जायचं, आणि त्याची वेळ सहा ते नऊ आहे. नऊला मोठ्या पंक्ती असतात दररोज रात्री.
तर ते आधीच आलो, म्हटलं समाधीचं दर्शन परिवाराला भेटता येईल म्हणून मी सवयीप्रमाणे सव्वा दहालाच आलो. कीर्तन अकराला सुरू झालं. मी एकला गेलो तरी सगळे टाळकरी महाराज खाली बसतील, बसलेल्यातलं कोणी उठणार नाही. दोन्ही बंधू त्यांच्या मातोश्री, तुमचे सर्वांचे आभार मानले जाईल. त्यानंतर ते म्हणतील आता कार्यक्रम संपला, तेव्हा प्रत्येकाने जागा सोडायची. मी गेल्यावरच सांगतो हे, मी गेल्यावरच म्हणजे आता इथून, हा इथून गेल्यावरच. एकदा संप्रदायपूर्वक भजन घेऊ. शूटिंगवाले हे एवढं घेऊ आपण. हा हात वर करा सगळे, उद्या पेपरला देऊ. स्वर्गीय आमदार पुंडलिकरावजी नागरे साहेब यांच्या स्मरणार्थ येलदरी येथे, मी सांगतो हे छापावर, येलदरी येथे भजन करणारा जनसागर. हे एवढे हात द्यायचे, हे एवढे हात वरचे वरचे नंतर घ्या, ते हे हे झाल्यानंतर मग आमच्याकडे लक्ष द्या. आणि हात दुखायच्या आत घ्या सगळे यांना. या.